Hi guys, good morning. आता सकाळचे 7:15 झाले, 6:15 झालेत आणि आपण आता जो रात्री सेटअप केलेला आहे, हां, जो रात्री सेटअप केलेला आहे ते आता सेटअप काढण्यासाठी आपण चाललोय. बघूया वन बाय वन. आणि प्रथम सगळ्यात mikokanvaasi sachinshetye या चॅनलवर तुमचं स्वागत करतो. तर लाईन बाय लाईन आपण आता जाऊया आणि एक एक जे आपण काल कॅन लावले होते त्याच्यामध्ये किती किवा मिळतात हे आपण बघूया. सो ओके, सो एकदम टर्न राहा. तुम्हाला आता हळूहळू अपडेट देईन मी कुठल्या कॅनमध्ये किती आहेत. सो ओके, तर बघू शकता तुम्ही एकदम सुंदर सकाळ, अशी कोकणातली सुंदर सकाळ. आजूबाजूला सगळं हिरवळ हिरवळ एकदम. आणि आता आपण चाललो रात्रीचे सेटअप लावलेले आहेत ते काढायला. तुम्हाला आवाज येत असेल पाण्याचा, कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर होत असेल तर एवढा खळखळून सुंदर असा पाण्याचा आवाज पूर्ण आजूबाजूला बघू शकता. सगळीकडे हिरवळ हिरवळ आहे. मासे आहेत का बघ. आणि इथे मळ्यातले मासे तुम्ही बघू शकाल. मासाचा मासा आहे.
काय तू
हे काम कर ना आप्पा, हे आठव ना. तुम्ही बघू शकाल, तुम्हाला मी दाखवतो. हे बघा मासे, हे बघा आप्पा भरपूर आहेत रे. बघा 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 तुम्ही कसे पळतायत मासे. बघाल तर बघा
करायला पाहिजे. ते सोडून लावायचं पाणी जास्त चला.
भेटते तिथे भरपूर. अरे आप्पा मोठा आहे बे.
हम्म. काय करतात?
बघा असं असेल तर तुम्हाला आता दिसणार नाही एकदम, कारण हे चिखलात आहेत. ते पकडण्यासाठी मळी वगैरे आटवून पाणी कमी करून मग हे मासे पकडावे लागतील. बघूया आता. एक माशांचा व्हिडिओ तुम्ही पाहिलाच असाल, आम्ही या चॅनलवर एक अपलोड केलेला आहे आणि हा आता आम्ही खेकड्यांचा व्हिडिओ अपलोड करणार आहोत. तर नक्की बघा, आवर्जून बघा आणि कोकणातली मजा काय असते ते तुम्हाला समजेल.
असं तुझा तर ह्याच्यामध्ये तर डबक्यामध्ये बघ माझं दाखव.
हा
तिथं खाली दाखवू नको मी आहे तिथे. बघ इथं बसतो.
सो हा आपण हाय गाईस, सो हा आपण आता फर्स्ट can काढत आहोत जो आपण काल रात्री सेटअप केला होता. तर आता तुम्ही आता बघू शकाल. तर पाणी पण बघा किती वाढलंय आणि हा आपण पहिला कॅन काढत आहोत. आता याच्यामध्ये किती खेकडे फसले असतील ते बघण्यालायक आहे. आहेत का? पहिल्या कॅन मध्ये बघूया आपण किती खेकडे आहेत, म्हणजे आपण रात्री सेटअप केलेले आहे. तर त्याच्यातलेच आपण आता बघूया.
हा, ते 4-5 जायला वाटतं.
छान वाटते. याच्यात बघू शकाल तुम्ही, याच्यात खेकडे आहेत, सध्या दिसत नाही, काढल्यावर बघूया आपण. ओके चलो, फर्स्ट टाइम डन. तर इथे तुम्ही बघू शकाल पाणी बघा केवढं आहे, पूर्ण तळपायापर्यंत. एवढा पाय जातो आतमध्ये माझा बहुतेक. पाऊस जास्त असल्यामुळे पाणी वाढलंय. सकाळ झाले एकदम आणि पाऊस पण भरलेला आहे, त्याच्यामुळे पाऊस जोरात येण्याची एकदम दाट शक्यता आहे. तर आता आपण आलो आहोत. पाण्याचा जर तुम्हाला आवाज येत असेल, जो आपण रात्री सेटअप करून गेलो तोच काढायला कॅन. आता आपण आलो आहोत. बघाल तर इथून रात्रीच आम्ही इथून आलो होतो खाली.
शकाल आता आपण आता हा सेकंड can काढतोय आणि सेकंड can आता आपण हा दगडावरचा उचलत आहोत. आता याच्यामध्ये पण किती भेटले असतील काय आता हे बघाल तर तुम्ही पाणी आटाव बाहेर काढत आहे. हा आपा इकडे मागे
काय दिसत नाही, एकच दिसतो.
काय आहे की नाही?
दोन आहे
अरे
आणि आहे रे जास्त ते.
या कॅन मध्ये मोजून दोनच सापडलेले आहे, आपल्याला बॅड लक बोलावं लागेल, कारण पाणी जास्त असल्यामुळे इथे काय त्या फसू नाही शकल्या. पण तरी आपले थांब बघू, दोन कॅन तरी बाकी आहेत आपले.
दिसणार नाही काका दिसणार.
तुम्हाला दिसत असेल तर ठीक आहे, आपण ओपन केल्यावर बघूया. हो चला मूव्ह फॉरवर्ड. एवढ्या पाण्यातून रस्ता करत जावं लागणार आहे आता. बघू शकता पाण्याचा झोत किती जोरात आहे. आता आपण आलोय पुढे. अतिशय थर्ड काढण्याचा सेटअप आहे जो आपण आता काढत आहोत. बघूया याच्यामध्ये तरी किती सापडल्यात. याच्यामध्ये जास्त सापडले असतील तर चांगलंच आहे. बघू शकाल तुम्ही आता पाणी खाली करतोय. हा एक पण नाही. बघू शकता मित्रांनो, याच्यात तर एक पण नाही सापडले आम्हाला. तीन काढणे झालेत.
इथे भेटायला पाहिजे होती, कारण दगडी होत्या मोठ्या मोठ्या.
स्टील इथे पण आपल्याला काय भेटलं नाहीये. पाण्याचा स्रोत बघा किती वाढतोय. थांब थांब, मी पण येतो रे.
बघू शकाल तुम्ही. तर ओके गायस, तर आता आपण फोर्थ कॅनचा सेटअप काढायला चाललोय. रस्ता बघा कसा आहे एकदम, पाय टाकल्यावर पण इथे आतमध्ये जातो बाबा पाण्यात, सॉरी जमिनीत, कारण एवढे चिखलन झाले इकडे. तो असा रस्ता काढत जो आम्ही रात्री रस्ता काढत आलो तसा रस्ता काढत जावं लागतंय. बघू शकाल तुम्ही. सो बघू शकाल तुम्ही, आम्ही चौथ्या काढण्याचा सेटअप काढायला चाललो आता. रस्ता बघा कसला डेंजर आहे आणि याच्यातून वाट काढत काढत जावं लागते. टोटल जंगल सफारी सारखे. सो काय आलं? हा हा, तर आपण चौथ्या ह्याचा हे काढायला आलोय. तर बघू शकता तुम्ही तिथे ऑलरेडी वरतीच आलेलं आहे. वरती आल्यामुळे किती खेकडे असतील त्याच्या आतमध्ये नाही सांगू शकत, नसतीलच बहुतेक.
काय होते आज दोन तीन, पण ते कोणते होते दगड पाडला होता.
हा कायच नाही ना याच्यात.
नाही, दोन तीन असतील ते, पण ठेवायला लागलेली गेला नाही, बरणी भेटले असते.
बघू.
एक, दोन, तीन आहे त्याच्यात.
बघू, खाली कर. तुम्ही बघू शकाल.
अरे त्याच्यात भेटले असते रे, तेव्हा लागलेली वरनं दगड पडला तुझा आता रात्री.
बॅड लक. चला तर आपण घरी जाऊन आता
दाखवतो.
हाय गाईस, तर आता घरी जाऊन आपण बघूया चार याच्यामध्ये एकूण किती खेकडे सापडलेत तर ते बघूया आता. ओ my God, पाणी जास्त आहे, त्याच्यामुळे चालणं पण मुश्किल होत आहे. पकडत पकडत जावं लागतंय. तिथं घाण आलंय पायाला. सो चला आता डायरेक्ट तुम्हाला घरी जाऊन मी दाखवतो एकूण किती खेकडे आहेत ते सापडलेत आपल्याला. सो आता आपण डायरेक्ट घरी जाऊया 4 कॅन घेऊन, आणि 4 कॅनामध्ये एकूण किती खेकडे रात्रीपासून सापडले तर ते आपण बघूया. एक कॅन तर दगड त्याच्यावरचा गेल्यामुळे वरती आलं होतं, त्याच्यामुळे त्याच्यात कमी भेटलेत, आणि दुसऱ्या 3 मध्ये तर एकदम नेमके नेमकेच भेटलेत. तर बघूया आता किती काय होतं. रस्ता बघाल तर एकदम डेंजर आहे इथे, एकदम असं वाकून वगैरे वाट काढत यावं लागतंय. गावच्या लोकांना सवयच असते फटाफट कुठला पण रस्ता दिला तरी कशातून पण निघून येतात. चप्पल बघा आतमध्ये रुकते एकदम, एवढा सनसनीत रस्ता झालाय. पाऊस पण आलेला आहे.
चल चल, पाऊस पण येतोय बघा. सो कसं वाटलं मग आमचं kokan? नक्की या व्हिडिओवर लाईक करा, कमेंट करा आणि तुमचं रिव्ह्यूज आमच्यापर्यंत पोचवा. तर आता हे आपले 3 कॅन घेऊन चाललोय आणि एक can steel बाकी आहे तिकडे, ते घ्यायचं आहे.
हे घेतो
तर असे टोटल 4 can घेऊन आपण आता जाणार आहोत.
इकडे भेटला असं मायला ठेवायला लागलो सारखी.
सो गायस, तुम्ही बघू शकता हे आपल्याकडे टोटल 4 can असे झालेले आहेत. तर let's see, बघूया या टोटल 4 कॅनांमध्ये एकूण किती खेकडे आपल्याला सापडलेत. तर जाऊया आता आणि चेक करूया किती खेकडे आपल्याला सापडलेत. सो ओके, चलो, सी you.
तिथे पडायला होईल
तर आता तुम्ही बघू शकाल की इथे एक एक बरण्यावरचा जे प्लास्टिक आहे ते आपण काढत आहोत आणि प्रत्येक बरण्यामध्ये किती कॅनामध्ये किती खेकडे सापडले हे आपण आता बघणार आहोत.
पडत नाही तर नाही पडायला
अशा प्रकारे बघा तुम्ही की कशा प्रकारे ते ओपन करण्यात येते. गावरान टेक्निक आहे खेकडे पकडायचे. हळूहळू हळू, वा. अशा प्रकारे पहिल्या बकेटमध्ये आपल्याला 2 भेटलेले आहेत आणि आता पुढचा <clears throat> bucket open करण्यात येतोय. तो हा सेकंड can आपण खाली करतोय. सेकंड कॅनामध्ये बघूया.
याच्यात भरपूर मिळालं.
बघा कसले मोठे मोठे खेकडे बाहेर येतात, तुम्ही बघाल तर.
हे काय मोठे आहे.
एवढा मोठा आहे, बाहेर नाही येते. त्यांना खाण्यासाठी घातलेलं आहे. ते आतडी फातडी नको रे काढू. तुम्ही बघू शकता किती मोठे आहेत. हा पुढचा कॅन आहे.
अजून एक आहे. वाढीत खेकडे.
सगळे मोठे मोठे भेटलेत.
बघितली तू?
बघू शकता तुम्ही कशा प्रकारे आहेत.
आता धरशील? धरशील का?